उन्हाळ्याच्या दिवसातली गंमत तुम्हाला सांगते बरं का. आज जवळजवळ एक आठवड्यानी पाणी आलं. एक दीड तास होतं पाणी. बघा आता पाणी आल्यामुळं कसं ठेवलेलं आहे हे बघा. हे असं सगळं भरून ठेवावं लागतं. या पद्धतीने हे सगळं पाणी भरून ठेवलेलं आहे. आता पाणी गेलेलं आहे. तर असं मस्तपैकी पाणी भरून आठ इतका वेळ पाण्यात खेळलेली आहे. भाभी बाहेर गए ते? ठीक आहे, ओके. तर अशा रीतीने उन्हाळ्यातल्या ह्या सगळ्या गोष्टी, पाणी जेव्हा येतं आठवड्यातून एकदा, त्यावेळेला ते पाणी साठा करून ठेवावा लागतो, कारण पुन्हा कधी येणार आहे हे माहीत नसतं. हे मागचं सगळं कोठीखोली, तर पुन्हा कधी पाणी येणार आहे हे आपल्याला माहीत नसतं, तर म्हणून हे पाणी असं साठवून ठेवते. ठीक आहे, चला, काही इलाज नाही. अजूनही दीड महिना जायचा आहे. आज जरासं गड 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 जरासा गडगडाट व्हायला लागलेला आहे. तर म्हटलं आता तुमच्याशी जरा गप्पा माराव्यात बसून. तर ठीक आहे, ओके, छान छान छान. तर आता मी तुम्हाला पहिला हा माईक लावते. हा माईक तुम्हाला माहिती आहे ना कुठला माईक तो? बोया माईक म्हणायचं याला, बोया माईक. ऑनलाईन मिळतो किंवा मोबाईलच्या दुकानांमध्ये सुद्धा हल्ली मिळतो हा. हां, तर हा बोया, जरा आवाजात लगेच फरक पडला की नाही. तर हा बोया माईक. आज आता तुम्हाला पाण्याची मज्जा दाखवली उन्हाळ्याच्या निमित्त. आज आता ही म्हटलं आता ही साडी ही जी एक मला वाटतं दहा बारा वर्षापूर्वी अशा साड्या फार निघाल्या होत्या, फार निघाल्या होत्या एम्ब्रॉयडरीच्या. तर मी पण बऱ्याच साड्या घेऊन ठेवलेल्या आहेत. तर म्हटलं आता ही वापरायला काढावी. तुम्हाला सांगते, सकाळपासून पाणी पडलं ह्याच्यावरती, खाताना चहाचं एक थेंब पडलं, <laughs> कोल्ड्रिंक पडलं, भरपूर डाग पडलेत आता एका दिवसातच, त्याचं लहान मुलासारखं झालेलं आहे. पण असू दे, हा रंग छान दिसतो, एव्हरग्रीन असं म्हणायला पाहिजे, पिंकी पिंकी मस्त वाटतो हा रंग. तर ही असा हा अशी ही साडी माझी, ही ज्वेलरी घातलेली आहे. आज जरासं टेम्परेचर कम कमी आहे, म्हणजे रोज अडतीस वगैरे होतं, आज छत्तीस वगैरे असावं, दोन डिग्रीनी जरा कमी आहे. पण आज ऊन नाही आहे बाहेर, बाहेर जरा ढगाळ हवा आहे, त्यामुळे आज ही साडी मला सहन होती आहे, कारण ही सिंथेटिक आहे आणि सिंथेटिक साडीसुद्धा प्रचंड टोचते, गरम होते. म्हणजे जे उन्हा उष्मा उष्मा असतो ना, तो ही साडी अशी खेचून घेते आणि अंगाला गरम होतो. एकतर वयात वयामुळं खूप जास्त गरम होतं, मला तर खूप होतं. बायकांना मेनोपॉजनंतर तर प्रचंड हॉट फ्लशेस व्हायला लागतात. तर आता तर काय साठीनंतर खूपच उकडायला लागलं आहे. मला तर अगदी सहनच होईना, कुठलाच ही साडी नको ती साडी नको, काय विचारू नका. अगदी केसाचे जे असे चाप लावतो ना ते सुद्धा हल्ली सहन होईना झालेत मला, असे ते चाप खाजतात. म्हणून मी आता हा असा आंबाडाच बांधायला सुरुवात केलेला आहे. हा आंबाडा कसा बांधतात तोही दाखवणार आहे बरं का मी तुम्हाला, कारण आज मला खूप जणींनी सांगितलं, आम्ही सकाळी वॉकिंगला गेलो होतो की नाही त्यावेळेला, की मॅडम आंबाडा छान दिसतोय, आंबाडा छान दिसतोय, चांगला दिसतोय. तर हा जो आंबाडा आहे तर ते मी एक यूट्यूबवर बघितलं बरेच, पण हा जरा मला बरा वाटला आणि म्हणून मग मी आई गं केस असे सगळे इकडून तिकडून यायला लागले, तो वळवळायला लागलेत म्हटलं तरी चालेल, आणि त्यामुळे ते मला कसं तरी वाटायला लागले. तर असो, आजचा माझा गप्पांचा विशेष हा जरासा वेगळाच होता बरं का. प्रत्येक म्हणजे आमच्याच कॉलनीमध्ये काही बघितलं मी ह्या गोष्टी आणि माझ्या लक्षात आल्या की काहीतरी चुकतंय आपलं आयुष्यामध्ये, विचार करायचंच चुकतंय, आपल्या सगळ्यांचंच चुकतंय. मी खूप सरांचं साऱ्यांचं बघतीये की मुलं मोठी, सुरुवातीला सगळेजण दोन दोन तीन तीन खोल्यांमध्ये राहत असतात. आमच्या ह्या एरियामध्ये सगळी बैठी घरं आहेत, म्हणजे बंगलेच म्हणायला पाहिजेत ते, पण सगळे बैठे छोटे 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 घरं आहेत. मग कोणी दुमजली केली, जशी मुलं मोठी होतील तशी घरं वाढवली, सुरुवातीला दोन खोल्या, मग तीन खोल्या, मग चार खोल्या, मग दुमजली, असं प्रत्येक व्यक्तीची अशी प्रगती होत गेली. आणि त्याच्यानंतर जेव्हा मुलं मोठी झाली मुलं मोठी झाली, बाहेर गेली शिकायला, लग्न झाली, मग त्यांनी जिथे जिथे गेले त्या ठिकाणी त्यांनी स्वतःची घरं उभे केली आणि गावाकडची जी घरं होती ती सगळी जी काही छोटी छोटी घरं होती ती त्यांनी पाडून प्रत्येकाच्या डोक्यात असतं गावाकडचं घर छान बांधायचं, गावाकडचं घर छान करायचं आपल्याला सुट्टीला यायला. म्हणजे पूर्वी कसं होतं माहिती आहे का की लोकं श खेड्यातनं शहरात यायला लागली आणि त्यावेळेला खेड्यातली जुनी जी घरं होती ती प्रत्येकाने बांधली आणि शहरामधल्या छोट्याशा दोन खोल्यात एवढ्याशा घरात राहायचं आणि गावाकडे प्रशस्त घरं बांधली, सुट्टीत गेल्यावरती पाहिजे असं वाटून फार्म हाऊस, आता त्याला आपण फार्म हाऊस म्हणूया, पण प्रत्येकजण गावाकडं घर बांधायचं. तसं आता मुलं मेट्रो सिटीमध्ये जातात पर आणि मग शहरांमध्ये जिथे आपले आईवडील असतात तिथली घरं बांधतात, मोठी होतात ती घरं, कारण मेट्रो सिटीमध्ये छोटी घरं असतात, वावरायला जागा नसते, मुलांना खेळायला जागा नसते, टॉवरमध्ये राहत असतात आणि इथे आल्यावर त्यांना ते छान वाटतात, दुमजली छोटी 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 घरं, बाहेर पडल्या पडल्या रस्ता, आसपासची लोकं एकमेकांना दिसत आहेत, गप्पा मारतायत, बोलतायत, खूप वाटतं, छान वातावरण वाटतं. त्यामुळे शहरात गेलेली मुलं गावाकडे येऊन किंवा मेट्रो सिटीमध्ये गेलेली मुलं शहरामध्ये आपले आईवडील जिथं असतात तिथली घरं मोठी करतात, किंवा आईवडिलांनासुद्धा असं वाटतं की आता मुलांनी तिकडे केलं आहे आपण पण छान राहावं, आणि म्हणून गा शहरातली घरातली आपण जिथं राहतो ती घरं मोठी केली जातात. आमचंही तसंच झालं, घर आम्ही पण दुमजली केलं, मोठं केलं.
गावाकडची पण घरं बांधली गेली नाही म्हटलं तरी मुलांनी मुला मुलं ज्या ठिकाणी नोकरीला गेली त्या ठिकाणी मुलांनी तिथली घरं बांधली. म्हणजे आता पुन्हा आम्ही जिथं आम्ही आमचे आईवडील जिथं राहिले, आमचे सासू सासरे जिथं राहिले तिथं आम्ही गेलोच नाही राहायला. फक्त सुट्टीत सुरुवाती सुरुवातीला गणपतीला वगैरे जायचं. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये सुद्धा आपण सुरुवातीला सुरुवातीला जातो घराकडे आणि मग त्याच्यानंतर आपल्या लक्षात येतं की दरवेळेला सुट उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावाकडे जाण्यापेक्षा, घरी जाण्यापेक्षा, आपल्या आईवडिलांच्याकडे जाण्यापेक्षा त्यांनीच आपल्याकडे जावं यावं आणि आपण कुठेतरी हिंडावं, फिरावं, पर्यटन करावं, देश बघावा, विदेश बघावा, गावं बघावीत, देवदर्शन करावं, निरनिराळ्या आपल्या देशातली जी काही म्हणजे उत्कृष्ट ठिकाणं आहेत ती ठिकाणं आपण बघावी, हिंडावं, फिरावं असं वाटायला लागतं. आणि मग हळूहळू गावाकडं जाणंसुद्धा कमी व्हायला लागतं. गावाकडे जे काही मोठं घर बांधलेलं असतं, सहा सहा सात सात खोल्यांचं गावाकडे भ घरं बांधलेली असतात, ती गावाकडची घरं वर्षातनं एकदासुद्धा त्याला पाय लावला जात नाही, होतं असं. आता तसंच शहरातल्या घरांचं झालेलं आहे, कारण की मुलं गेली मेट्रो सिटीमध्ये, टॉवर्समध्ये राहायला लागली, त्यांना शहरामध्ये आल्यावर छान वाटतं. आता मी आमच्या आसपाससुद्धा बघते, नातवंड, आजोबा, आज्या असं यायला लागलेले आहेत आपल्या मुलांना घेऊन. मुलं खूप एन्जॉय करतायत, खूप एन्जॉय करतायत. लहान आहेत मुलं, एन्जॉय करतायत. पण आता माहिती आहे हळूहळू कसं होतं की आईवडील यायचं कमी होतं, कारण आईवडील जॉब करत असतात, नातवंड आणि आजी आजोबा असं एकत्र राहत असतात. हे आता प्रत्येक घरामध्येच असंच चित्र आहे. काही काही घरांमधली तर तुम्हाला मी चित्र सांगते की मेट्रो सिटीमध्ये मुलं राहतात टॉवरमध्ये, आपल्या आईवडिलांना बोलवून घेतात की कशाला तुम्ही तिथे शहरा राहताय गावाकडं घरात, इथे येऊन राहा ना, इथं सगळ्या सोयी आहेत, छान आहे. कारण की त्यांना ते घर भाड्याने द्यायचं नसतं. आणि मेट्रो सिटीतली मुलं जातात परदेशात आणि मग त्यांना असं वाटत असतं की आपल्या आईवडिलांनी या मेट्रो सिटीतलं ह्या घरात राहावं आणि गावाकडचं घर भाड्याने द्यावं असं त्यांना वाटत असतं. मेट्रो सिटीतल्या घरामध्ये चांगल्या सुखसोयी केलेल्या असतात, सुंदर फर्निचर केलेलं असतं आणि ते म्हणून त्यांना असं वाटत असतं की हे भाड्याने नको द्यायला, तर आपल्या आईवडिलांनी ते सांभाळावं, वॉचमनगिरी करावी असं वाटत असतं. आणि म्हणतात तुम्ही राहा ना इथे येऊन छान मस्त. मग आईवडील तिकडे जातात, गावाकडचं घर ओस पडतं. हीही आमच्या कॉलनीमध्ये खूप उदाहरणं आहेत. दोन दोन मजली सुंदर सुंदर वेल फर्निश्ड घरं आहेत. अक्षरशः पूर्वी दिवाळीला, गणपतीला अशी येत होती लोकं म्हणजे आपल्या घराकडं. आता आईवडीलही येत नाहीत, मुलं तर कुठेतरी परदेशात जाऊन बसलेली आहेत, आईवडील पुण्या बॉम्बेकडे बँगलोरमध्ये वगैरे अशी जाऊन राहिलेली आहेत. इथली घरं धूळ खात पडलेली आहेत, धूळ खात.
म्हणजे पूर्वीची जशी शेतातली खेड्यातली, म्हणजे आमचंच मी तुम्हाला सांगते, खेड्यातली शेतातली पूर्वीची जी घरं होती ती आपण कुणाला म्हणतो, राहा तुम्ही, राहा राहा तुम्ही, राहा तुम्ही, सांभाळा आमचं घर, तेवढं झाडलं पुसलं तर <laughs> जाईल असं म्हणतो. कुणाला? केअरटेकर ठेवतो आपण, माणसं ठेवतो घर सांभाळायला, शेत सांभाळायला. आजू एवढं सुंदर घर बांधलेलं असतं, जर का ते स्वच्छ ठेवलं नाही तर मग ते खराब होऊन जातं, मुंग्या लागतात. मुंग्या कारण की बरोबर सगळं बारीक बारीक जर का त्वचा वावर नसेल तर कोळीष्टकं होत कोळी होतात. त्यामुळे ते घर मेंटेन करणं, घरामध्ये हवा खेळणं फार महत्त्वाचं असतं. तर मग त्यासाठी केअरटेकर ठेवला जातो, कामवाल्या कामवाली माणसं ठेवली जातात. आणि मग हळूहळू आपण म्हणतो तुम्हीच राहा त्यातल्या एखाद दुसऱ्या खोलीमध्ये, तुम्हीच राहा, आम्ही येऊ तेव्हा आम्हाला घर छान मिळायला हवं. आणि मग हळूहळू ते घर जे आहे ते केअरटेकरच त्यामध्ये राहायला लागतात. मग बंगल्यातला घरातला मोठा भाग जो असतो, बराचसा भाग असतो, तो बंद करून ठेवलेला असतो. आठ पंधरा दिवसांनी कधीतरी तो स्वच्छ करायचा. आजकाल सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, तिकडे बसून बघ ल मालक लोक बघत असतात घर स्वच्छ ठेवलं आहे की नाही, कसं ठेवलं आहे, काय ठेवलं आहे वगैरे वगैरे. मी तर तुम्हाला सांगते, मी तर माझी एक मैत्रीण आहे, ती आता गेली पुण्याला राहायला गेली आहे आणि इथल्या घराकडे तिचं सी सी टी व्ही ठेवून तिनं लक्ष ठेवलं आहे, कारण की तिकडे काही तिच्याकडे झाडं बिडं नाही आहेत, घर सुंदर आहे. मग इकडे तिने आंब्याची वगैरे झाडं लावलेली आहेत, भरपूर झाडं लावलेली आहेत, घर मोठं आहे. मग ते केअरटेकरच सांभाळतात ना, म्हणजे कामवाल्या मावश्या. मग त्यांनाच तिथे आउट हाऊसमध्ये राहायलाही सांगितलेलं आहे. त्या आंब्यावर लक्ष तिकडनं, आंब्याच्या झाडाला पाणी घातलं की नाही, किती आंबे लागलेत हे तिकडनं ती कॅमेरे <laughs> लावून ठेवलेत त्यामध्ये बघत असते. आणि आता ते आंबे न्यायला हजारो रुपये खर्च करून यायचं आणि ते आंबे घेऊन जायचे, असं तिचं प्लॅनिंग आहे ते. परवाच त्या घरातल्या मावशी ज्या केअरटेकर आहेत त्या भेटल्या होत्या. मी म्हटलं किती मस्त कैऱ्या लागल्यात नाही, काय छान ना. ती म्हटली एकही कैरी काढायला परवानगी नाही आहे, तिकडून त्यांचं लक्ष असतो. तर तिने सांगितलं केअरटेकर मावशीनी की मी विकत आणल्या कैऱ्या आणि मी आज त्या कैरीचं लोणचं घातलं, म्हणजे ताजं ताजं लोणचं घालून खात नाहीत का तसं. मला खूप वाईट वाटलं बरं का, की काय ही वृत्ती. पण असंच आहे, माणसाचं मन मोठं नाही आहे. तर ते घर जे आहे ते केअरटेकर राहतायत, सांभाळतायत, एवढंच नव्हे तर त्याचा उपभोग घेत आहेत आणि ज्यांनी बांधलेलं आहे ते फक्त त्याचे <laughs> हप्ते भरतायत, एवढंच म्हणायला पाहिजे. आणि हे आज सगळा ग जगामध्ये हे चाललंय बरं का. परवाच एक मी एक हे बघितली शॉर्ट स्टोरी, शॉर्ट फिल्मसारखं बघितलं, तर तिथे ती कुठली होती माहिती का, की यू एस आणि आफ्रिका असं ते अशामधलं होतं ते. तर आफ्रिकेमध्ये आफ्रिकेतली लोकं जी नोकरी करायला म्हणून यू एसमध्ये जातात तिथं खूप छोट्या छोट्या घरांमध्ये राहतात. आणि आफ्रिकेमधल्या आपल्या आपण जिथं राहतो तिथल्या तिथे खूप मोठी मोठी घरं बांधतात, खूप मोठी मोठी, म्हणजे सहा बेडरूम, नऊ बेडरूम असा टोलेजंग बंगले बांधतात. आणि इकडे मात्र छोट्या छोट्या खोराड्यात ते राहत असतात. आणि त्यांना असं वा त्यांना असं वाटतं की आपण जेव्हा म्हातारं झाल्यावरती जेव्हा आपण पुन्हा वापस जाऊ आपल्या देशाला, त्यावेळेला आपल्या आपण मस्त एन्जॉय करू, ते घर मस्त एन्जॉय करू. बहुतेकांची हीच परिस्थिती असते. प्रत्येकाला असं वाटतं म्हातारं झाल्यावरती आपण शेतात जाऊया राहायला, फार्म हाऊसवर, आम्ही म्हातारा म्हातारी तिकडे जाणार आहोत, आमची मुलं इथं राहतील. हेच स्वप्न प्रत्येकाचं आहे. आणि त्यासाठी प्रत्येकजण आपल्या गावाकडं मोठी मोठी घरं बांधून ठेवतो आणि शहरांमध्ये राहतो. शहरातली लोकं मेट्रो सिटीमध्ये जातात, मेट्रो सिटीतली लोकं फॉरेन कंट्रीजमध्ये राहतात. सगळेजणं फक्त घरं बांधतात, इस्टेटी करतात. आणि तिथे आपण आपल्या आयुष्याच्या जेव्हा आपण रिकामे होऊ, निवांत होऊ, त्यावेळेला आपल्या आयुष्याचे निवांत क्षण उपभोगण्यासाठी म्हणून आयुष्यातले तरुणपणीचे क्षण सगळे धकधकीत स्पर्धेत पैसा मिळवण्यात घालवतात. तिथं मिळालेला पैसा हा गावाकडच्या घरांमध्ये किंवा देश परदेशामध्ये जायचं, तिथं पैसा कमवायचा, तिथं कष्टात राहायचं आणि आपण मायदेशी घरं बांधायची आणि मायदेशी असलेल्या घरामध्ये आपण म्हातारपणी येऊया असं त्यांना वाटत असतं. आणि हे प्रत्येक ठिकाणी आजकाल हेच चाललेलं आहे. म्हणजे ती शॉर्ट फिल्म मी बघितली आणि एवढी शॉर्ट फिल्मचा त्यांनी शेवट असा केला बरं का, की तो अति तो आफ्रिकन माणूस जो असतो त्याला तो नेहमी कधीतरी सुरुवाती सुरुवातीला आपल्या बायकोला वगैरे घेऊन जात असतो तिथे आपल्या घ घराकडे जाऊन तिकडे जरा एन्जॉय करून येऊ येत असतात. सुरुवातीला महिनाभर जात असतात, मग आठ दिवस जातात, मग नंतर काही वर्ष जायलाच जमत नाही, कारण जशी फॅमिली मोठी होते तेव्हा एवढ्या लोकांनी पुन्हा वापस तिथं जायचं खर्च करून हे परवडेनासं होतं. त्याच्याऐवजी आपण अमेरिकेतल्या अमेरिकेतच हिंडूया फिरूया असं वाटायला लागतं. आणि पुढच्या पिढीला पुन्हा त्या आफ्रिकेमध्ये जाऊन एन्जॉय करण्यात त्यांना तसं काही स्वारस्य नसतं आणि मग त्यामुळे ती पुढची पिढी जायला बघत नाही. मोठी माणसं जी होतात ती म्हातारी होतात, त्यांनाही जायला होत नाही. आणि ते जे घर असतं ते तिथं जे ठेवलेले असतात कामवाली माणसं किंवा ते घर सांभाळण्यासाठी केअरटेकर, तेच एन्जॉय करत असतात. त्यांना काय म्हणतात त्याला, ते घर आहे ते एन्जॉय करत असतात. तिथल्या सगळ्या ॲम्युनिटीज म्हणजे सुखसोयी, लक्झरी, चैनी ह्या सगळ्या तेच एन्जॉय करत असतात. कधीतरी आपला मालक आल्यावरती <laughs> येईल म्हणून मालकाला असं वाटत असतं की आपण कधीतरी जाऊ तिथं. तर असंच हे सगळीकडं होत असतं. आणि त्या त्याचा शेवट असा केला आहे की तो ज्या घरामध्ये अमेरिकेमध्ये राहत असतो त्याला असं म्हातारपणी असं वाटतं की आपण तिकडे जावं, पण त्याला न्यायला कोणी नसतं, कारण की त्याची जी मुलं असतात ती त्याला सोडून दुसरीकडे राहायला निघून गेलेली असतात. तो एकटाच असतो तिथे राहत. त्याला परत वापस जाणंही शक्य नसतं आफ्रिकेतल्या घरामध्ये. त्याचा मृत्यू तिथे अमेरिकेतल्या घरामध्येच त्याचा मृत्यू होतो. आणि मग त्यानंतर त्याचे जे वारस असतात ते आफ्रिकेतलं घर त्यांचं ते काहीच त्याच्याशी अटॅचमेंट नसते, त्या देशाशी त्यांची काहीच अटॅचमेंट नसते, कारण त्यांचे बॉर्न अँड ब्रॉटअप हे सगळं त्यांचं अमेरिकेमध्ये असतं. मग ते आपलं कवडीमोल भावानी ते घर विकून टाकतात. जे घर उभं करण्यासाठी त्या माणसाने आपलं आयुष्य वेचलं, तरुणपण वेचलं, काटकसर केली आणि एक टोलेजंग घर उभं केलं, त्याचे हप त्याचे हप्ते भरत राहिला, उभं करण्यासाठी जे खर्च झाला त्याच्यासाठी, आणि आयुष्य तसं छोट्याशा घरातच गेलं काटकसरीने राहण्यात. आणि ते टोलेजंग घराचा उपभोग काही त्याला घेता आला नाही त्या आणि पुढच्या पिढीने मात्र कवडी मोल किमतीनं ते विकून टाकलं. हे आजकाल प्रत्येकाच्या बाबतीमध्ये असं होतं आहे. ही शॉर्ट शॉर्ट फिल्म बघितली आणि मला असं वाटतं की वाटलं की आमचंही असंच, तुमचं आमचंही सगळ्यांचंच असं आहे हो, सगळ्यांचंच असं आहे. अगदी तुम्हाला सांगते की गावाकडच्या घरी जायला होत नाही. पूर्वी तरी गावाकडच्या जत्रेला वगैरे जायला आम्हा आम्ही दरवर्षी जायचो किंवा दर महिन्याला आम्ही जात होतो. हळूहळू तेही आमचं कमी झालं गावाकडे जाणं. गावाकडे आम्ही सगळे नातेवाईक जमायचो, ते नातेवाईक जमणं कमी झालं. कुणाच्यातलंच प्रेम कमी झालं नाही, पण तो आता प्रवास नकोसा वाटायला लागला. आपल्या घरात ज्या सुखसोयी आहेत तिथं त्या तिथं नसतात, त्यामुळे तेही नको वाटायला लागलं. अगदी साधी गोष्ट, इथे आमच्या घरामध्ये नाही म्हटलं तरी स्वयंपाकाला कोणीतरी असतं, सगळं रेडीमेड मिळत असतं, कुठे काय मिळतं हे माहीत असतं, सगळ्याची सोय असते इथं, केअर फरशी करायला माणसं असतात. तिथं गेल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी लगेच दोन चार दिवसासाठी कुठून उभं करायच्या, आणि ते सगळं स्वतःच्या हाताने करायला आता नको वाटतं. जोपर्यंत छान वाटायचं तोवर आम्ही गावाकडच्या सगळ्या जावा जावा जमायचो, गावाकडे जायचो, स्वतः सगळं करायचो. अगदी विहिरीतलं मागचं पाणी विणी काढायला सुद्धा मज्जा यायची त्याला.
छान मजा यायची त्याला. छोटी म्हणजे घरं मोठी होती प्रचंड, पण कौलारू घरं होती, मागं गोठा होता, पुढे गोठा होता, म्हणजे असं छान होतं, परसू होतं, वरांडा होता. तिथली घरंसुद्धा आता बग बदलली सगळी, तिथलीसुद्धा आता सिमेंट कॉन्क्रीटची घरं झाली. आणि आता पुढची पिढी म्हणजे आमची जी पिढी आहे, आम आमच्याच पिढीला तिथं जाऊन सगळं करणं आता पुन्हा नको वाटतं, कारण की आता इथल्या सुखसोयींची सवय झाली आणि ती तिथे नसतात. आणि पुढच्या पिढीला तिथं जाण्यात काही इंटरेस्टच नाही. त्यांना असं वाटतं की सुट्ट्या आहेत ना तर आपण दुसरीकडे कुठेतरी हिंडायला फिरायला जाऊ, रेझॉर्टला जाऊ, तिथं जाण्यात काय एन्जॉयमेंट आहे. <laughs> असं हे सगळ्यांच्याच घरामध्ये झालेलं आहे, सगळ्यांच्या घरामध्ये झालेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की कशासाठी आपण एवढी धडपड करतो, घर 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 म्हणतो. अहो आजूबाजूला जर का असा नजर फिरवली तर कितीतरी घरं रिकामी आहेत, कुळं राहत आहेत, म्हणजे कुळं म्हणजे भाडेकरू राहत आहेत. ज्या घरा आणि तुम्हाला एक सांगते की ज्या घरासाठी आपण तरुणपणी एवढं तडफडलेलो असतो, आपण काहीच एन्जॉयमेंट केलेली नसते, काटकसर केलेली असते, ती घरं सोडून आपण अशी जातो, मरतो नव्हे, आपण आपल्या पुढच्या पिढीकडे निघून जातो किंवा काही वेळेला ती घरं मेंटेन करायला सुद्धा होत नाहीत. आता आमचंच घर आहे, आमच्याच घरामध्ये दोन तीन खोल्यांकडे आम्ही जात पण नाही. फक्त आमच्या कामवाल्या मावशी एक दिवसाआड जाऊन केरफरशी करतात एवढंच. कारण हे हे ह्यांच्या खोलीत असतात, मी माझ्या खोलीत असते, एक हॉल आणि एक किचन, एवढ्या चारच खोल्या वापरात राहतात. कारण ही गावाकडची घरं झाली आता, मुलं पुढं निघून गेली. हे सगळ्यांच्या घरामध्ये आहे. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेन की घर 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 म्हणून आपण खूप सारा आयुष्यातला एनर्जी पण खूप वेस्ट करतो, पैसासुद्धा खूप वेस्ट करतो. आयुष्यात जगणं जगायच्या ऐवजी आपण खूप सारं काहीतरी उभं करण्यासाठी म्हणून आपल्या आयुष्यातल्या गोष्टी, आनंद, वर्तमान काळ हा वाया घालवतो. तर ते आपण बदलायला पाहिजे, यावरती चर्चा व्हायला पाहिजे, आपण गप्पा मारायला पाहिजेत. आपल्याला असं वाटतं की नाही, दरवेळेला आपल्याला हेच वाटतं एकमेकांच्या बाबतीत, तुझं तरुणपणी तुझं घर कसं, माझं घर कसं, अगं बाई तिनं दोन खोल्या वाढवल्या, मा मी आम्ही पण वाढवायला पाहिजेत, मुलांचं लग्न आहे मग त्यांना रूम्स पाहिजेत म्हणून मग त्यांच्या रूम्स वाढवायच्या. मुलं तर तिथं एक दिवससुद्धा <laughs> राहत नाहीत. आपल्याला असं वाटतं नको सुट्टीला आल्यावरती मुलांना घर खोल्या पाहिजेत. अहो मी तर माझ्या एका मैत्रिणीचं बघितलं, सुट सुट्टीला आल्यावरती मुलांना त्यांच्या पद्धतीची, परदेशाच्या पद्धतीची घरं पाहिजेत म्हणून तिनं स्वतःचं घर पूर्ण रेनोव्हेट केलं. आणि किती हो तुम्हाला सांगते, वर्षातनं दोन दोन तीन तीन दिवस फक्त मुलं येऊन राहतात तिथं. बाकीची ती इंडियामध्ये जेव्हा येतात ना त्यावेळेला त्यांना इंडिया फिरायचं असतं.
इंडिया फिरण्यासाठी ते येतात, पर्यटनासाठी येतात, आईवडिलांच्या जवळ त्या घरात फक्त दोन तीन दिवस राहतात आणि तेवढ्यासाठी ती पुढे वर्षभर दोन वर्षभर ते घर नुसतं मेंटेन करत असते. आम्ही तिला म्हटलं होतं की कशासाठी एवढं सगळं करायला लागलीस? नाही नाही, मुलं जेव्हा येतील, नातवंड येतील तेव्हा त्यांना त्यांच्यासारखी तिकडची घरं नको का, तिकडच्यासारखं हे घर वाटायला नको का? आणि हीच आपण असाच आपण विचार करतो. थोडे ह्या विचारामधनं आपण बाहेर पडलं पाहिजे. पैसा जो आहे की नाही तो आपण साठवून ठेवूया, राखून ठेवूया, त्याचा उपभोग घेऊया, पण त्याची ही जी घरासाठी डेड इन्व्हेस्टमेंट आपण करतो ना ती खूप चुकीची आहे. कारण मोठ्या मोठ्या खोल्या, मोठे मोठे हॉल, त्यांचं डि इंटिरियर डिझायनिंग सगळं दर चार पाच चार पाच वर्षांनी सगळ्या गोष्टी बदलतात, सगळ्या गोष्टी बदलतात. त्यामुळे दर दोन तीन वर्षांनी जेव्हा खूप कसं तरी व्हायला आज मला <clears throat> दर दोन तीन वर्षांनी जेव्हा मुलं येतील त्यावेळेला दरवेळेला ते पडदे वेगळे पाहिजेत, ते इंटिरियर वेगळं पाहिजे, हे आपण करणार आहोत का? बाहेरच्या देशांमध्ये हे आहे असं, ही पद्धतच आहे. पहिलं विकायचं, दुसरं घ्यायचं, दुसरं विकायचं, पहिलं घ्यायचं आणि सारखी घरं एक बदलायची, हे सगळं तिथलं कल्चरच आहे. पण आपल्याकडे तसं नाही आहे. आता माझ्याकडे माझ्या लग्नाच्या आधीपासून जे सोफे होते माझ्या सासूबाईंचे तेही आहेत, माझ्या सासूबाईंचा फ्रीज आहे, माझ्या सासूबाईंच्या क क तिजोरी आहेत, माझ्या सासूबाईंचे माझ्या आईंचे सोफे आहेत, कपा कॉट आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यात आम्हाला काहीच असं हे वाटत नाही. अर्थात ही माझी मेंटॅलिटी आहे, सर्वांचीच मेंटॅलिटी ही अशी नसते, पण ती अशीच ठेवा असं मला सांगायचं. मी खूप शहाणी आहे असं मला म्हणायचं नाही, पण माझ्या लक्षात आलं आहे की मी बरीच अशी स्वतःला आटोक्यात ठेवलेलं आहे, फार मी अशी वाहवत जात नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं आहे की हे हीच लाईफस्टाईल बरोबर आहे. कारण जर का आपल्याला मी बघते आहे आजकालच्या मुलांचं किंवा आजकालच्या माझ्या मैत्रिणींचं वगैरे की दर दोन पाच वर्षांनी घरं घरं रेनोव्हेट करायची, त्याच्यात किती खर्च होतो, किती नुसतं, आणि त्या वस्तूसुद्धा काही दिवसांनी सगळ्या जुन्या जुन्या दिसायला लागतात. अहो घरच आता जुनी दिसायला लागतात, गावच जुनी दिसायला लागतात, तर काय करायचं? पूर्वी फार्म हाऊस म्हणजे आपल्या शेतातली घरं आपण म्हणत होतो, आता मुद्दाम लोकं फार्म्स घेतात आणि फार्म हाऊस तयार करतात, पण त्या फार्म हाऊसवर किती जातात? मी माझ्या एका ओळखीच्यामध्ये बघितले, त्यांनी फार्म हाऊस बांधलं आहे. सुरुवातीला एक दोन वेळा जाऊन तिथं फार्म हाऊसवर राहायचे, पण त्या फार्म हाऊस मेंटेन करावं लागतं, त्याच्यासाठी तिथं माणसं ठेवायला पाहिजेत, पाण्याची सोय करायला पाहिजे, तिथं ग्रीनरी करायला पाहिजे. आणि मग दरवेळेला मुलांना तिथं घेऊन जायचं म्हटलं की त्यांना त्यांना त्यांच्यासोबत खेळायला त्यांचे मित्रमंडळ पाहिजे, त्यांच्या वयातली लो मुलं पाहिजेत त्यांना, तर ते एन्जॉय करणार. म्हणजे शेवटी मुलं काय म्हणतात, दरवेळेला तिथंच काय जायचं, आम्ही रेझॉर्टला जातो, ह्या रेझॉर्टला जातो, त्या रेझॉर्टला जातो.
म्हणजे आजकाल हे रिझॉर्टसुद्धा आप निरनिराळे जे झालेले आहेत की ज्या ठिकाणी गेल्यावरती आपल्याला खेड्यातला फील येतो, निसर्गात जाण्याचा फील होतो, असं हे गावोगावी व्हायला लागलेले आहेत. अगदी अगदी दर एक पंचवीस किलोमीटरवर असे वेगळे वेगळे आपण रिझॉर्ट्स तयार झालेले आहेत. आपण तिथं जातो, आपणसुद्धा म्हणतो ह्या वेळेला आपण ह्या ठिकाणी पार्टीला गेलो होतो, आता ह्याच्या वेळेला इथं जाऊया. इकडे आपण मैत्रिणींना म्हणतो अगं आपण तिकडे जाऊन आलेलो होतो, आता आपण तिकडे जाऊया, नवीन झाले, चल आपण तिकडे जाऊ. असं आपण ग्रुप ग्रुपने तिकडे जातो. म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ग्रुप लागतात. मुलांनासुद्धा त्यांच्या मुलांच्या व वयातल्या मुलांबरोबर, त्यांच्या मित्रमैत्रिणींच्याबरोबर एन्जॉय करायचं असतो. म्हणजे आपण जे घर बांधतो त्या घराचा आनंद कुणालाच घेता येत नाही किंवा घेत नाहीत. त्यामुळे गावाकडं <laughs> घरं बांधायची ही जी पद्धत आहे ती मला वाटतं आता आपणही इथं थांबलं पाहिजे. परदेशात ज्याप्रमाणे एक घर बदलून दुसरीकडं जातात, आधीचं सगळंच्या सगळं विकून टाकतात, अगदी घ फक्त अगदी कपडेसुद्धा मोजकेच घेऊन दुसरीकडे जातात. तसंच मला वाटतं की हळूहळू आपल्या इथंसुद्धा ती लाईफस्टाईल यायला लागलेली आहे, येईल. आपण आता हा बदल स्वीकारायला हवा. जुन्या गोष्टींच्यामध्ये जे आपण प्रचंड इन्व्हेस्टमेंट करतो, घर या गोष्टीवर तर खूपच जास्त करतो, ते आपण थांबलं पाहिजे. मोठी घरं मोठी घरं म्हणून गावाकडं मोठी घरं बांधतो आणि शहरामध्ये कायम आयुष्य आपण छोट्या घरामध्ये घालवतो आणि ते मोठं घर कधी आपण एन्जॉय करतच नाही. आणि ही आजची परिस्थिती आहे. तर हा ही परिस्थिती बदलायची असेल तर आपण स्वतःची मानसिक स्थिती बदलली पाहिजे, लाईफस्टाईल बदलायला पाहिजे, मेंटॅलिटी बदलायला पाहिजे, विचार बदलायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? जरूर तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझे व्हिडिओ मोठे होतात, आपण गप्पा मारत असतो, तोच तोच विषय बऱ्याच वेळेला उगाळला जातो किंवा तेच तेच बोललं जातं, पण आपण हे काही प्रश्न उत्तरं टाईप नसतो, कुठं लिहून काढलेलं नसतं, आपल्या ह्या गप्पा असतात आणि म्हणून हे असं आपण मनमोकळं बोलत असतो. तुम्हीसुद्धा मनमोकळेपणे कमेंट बॉक्समध्ये रिॲक्ट होत जा. धन्यवाद.